Shiv Sena Thackeray गटाच्या कोपरगाव शहर शाखेचे उपशहर प्रमुख आणि माजी नगरसेविका सौ वर्षा प्रफुल्ल शिंगाडे यांचे पती प्रफुल्ल सोमनाथ शिंगाडे वय पस्तीस यांचे आज रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने एक समर्पित शिवसैनिक आणि जनसेवेसाठी झटणारा कार्यकर्ता काळाच्या पडद्याआड गेला असल्याचे बोलले जात आहे. प्रफुल्ल शिंगाडे यांच्या अचानक जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. रविवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास प्रफुल्ल शिंगाडे यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना स्थानिक नागरिकांनी शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. प्रफुल्ल शिंगाडे हे शिवसेनेच्या कार्यामध्ये अतिशय सक्रिय होते. समाजाच्या सुखदुःखात सहभागी होणारे आणि लोकसेवेची निस्वार्थ भावना मनात ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या अचानक जाण्याने कोपरगाव शहरात शोककळा पसरली आहे. त्यांचे मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आले. त्यावेळेस ग्रामीण रुग्णालयात शिवसेना ठाकरे गटाचे नेते, कार्यकर्ते तसेच इतर पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शहरातील विविध भागातील नागरिकांनी एकच गर्दी केली. कोपरगाव शहरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले असून त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचे सांगितले आहे. शिंगाडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शिवसेनेने एक कणखर, मनमिळावू आणि कर्तबगार पदाधिकारी गमावला असल्याची चर्चा आहे. प्रफुल्ल यांच्या पश्चात पत्नी, आईवडील, एक मुलगा, एक मुलगी आणि तीन विवाहित बहिणी असा परिवार आहे.